आई,
काय बेटा?
पप्पा मँगो आणले.
अरे वा, मस्त आहे की. मग काय करायचं आंब्याचं?
रस करायचे.
रस करायचा का अम्रखंड?
अम्रखंड करा आपण.
नक्की?
नक्की.
चला तर मग आंब्याचा सीझन चालू झालेला आहे. श्रीखंड तर आपण नेहमीच करतो, पण या सीझनमध्ये अम्रखंड कसं करायचं आणि तेही झटपट ते बघूयात. दोन लिटर इथं मी दुधाचं दही करून घेतलेलं आहे. घरीच आपण दही केलेलं आहे. दोन लिटर दूध व्यवस्थित उकळून घेतलेलं आहे आणि ते कोमट झालं की त्यामध्ये एक चमचा दही लावलेलं होतं. सात ते आठ तास लागलेले आहेत. आपलं दही असं घट्टसर तयार झालेलं आहे. आता आपण याचा चक्का कसा करायचा ते मी तुम्हाला दाखवते. इथं मी रिकामं पातेलं घेतलं आहे, त्यावर चाळणी ठेवलेली आहे आणि एक व्यवस्थित पांढरं असं स्वच्छ कापड घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण हे दही केलेलं आहे ते घालूयात. तर किती छान असं घट्टसर दही आपलं लागलेलं होतं, तुम्ही बघू शकता. आता मी हे सगळं दही एका कापडामध्ये काढून घेतलेलं आहे. आपल्याला हे फक्त गाठ बांधून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधलं जे सगळं पाणी आहे ते सात ते आठ तास किंवा एक रात्रभर जरी म्हणलं तरी चालेल, ते रात्रभरामध्ये पाणी सगळं निथळेल यामधलं. व्यवस्थित अशी गाठ बांधून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे एक पोटली बांधून घ्यायची आहे. ही आपण अशी टांगून देखील ठेवू शकतो किंवा ह्याच्यावर एक जाड असं खलबत्ता किंवा काहीतरी ठेवून जेणेकरून त्यामधलं पाणी निथळेल अशा प्रकारे हे ठेवून द्यायचं आहे. तर आपण जो चक्का करायला ठेवला होता त्यातनं हे पाणी निघालेलं आहे. आता हे पाणी आपण फेकून द्यायचं नाहीये, झाडाला घातलं तरीही चालतं. आता आपला चक्का किती तयार झालेला आहे ते मी तुम्हाला दाखवते. किती मस्त असा घट्टसर आपला चक्का तयार झालेला आहे घरच्या घरी. आता हा जो चक्का आहे, आपल्याकडं पुरणपोळीची जर जाळी असेल तर त्यातनं हा गाळून घ्यायचा आहे, म्हणजे असं, किंवा आपण जो का जे कापड असतं मौसूत, आपण जे मलमलचं कापड घेतलं होतं त्यामध्ये देखील असं घालून मौसूत असं करून घ्यायचं आहे, किंवा डायरेक्ट मिक्सरमध्ये जरी फिरवलं तरीही चालेल. छान असं मौसूत टेक्स्चर येतं याच्याने, त्यामुळे मी तर शक्यतो असं प्रेफर करते. याआधी मी एक रेसिपी अपलोड केली आहे श्रीखंडाची, त्यामध्ये मी मिक्सरमध्ये कसं श्रीखंड केलेलं आहे ते दाखवलेलं आहे. ती मेथड देखील तुम्ही जाऊन बघा, मी लिंक देते डिस्क्रिप्शनमध्ये. हे जे केसर आहे यात मी थोडंसं गरम केलेलं दूध घालतीये. आपली जी पुढची प्रोसेस होतीये तोपर्यंत हे छान दुधात भिजेल आणि याचा रंग देखील छान उतरेल. तुम्ही बघू शकता आपण चक्का जो बारीक केलेला आहे किती मौसूत असं छान टेक्स्चर आहे याचं.
आता या चक्क्यासाठी इथं मी दीड वाटी साखर घेतलेली आहे. बरोबर या वाटीने दीड वाटी साखर घ्यायची आहे. आता हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. व्यवस्थित पिठी साखर आपण जशी बारीक करून घेतो तसंच बारीक करायचं आहे. आणि दोन आंबे मी इथं कट करून घेते आहे. आंब्याचा रस आपण जसा नेहमी काढतो तसं काढलं तरी चालेल, किंवा अशी वरची साल काढायची आणि आंबे कट करून घ्यायचे आणि ते मिक्सरमध्ये आपण आता बारीक करायचं आहे. तर थोडेसे आंबे मी गार्निशिंगसाठी ठेवते आणि बाकी सगळा आंबा मी मिक्सरमध्ये बारीक करायला ठेवणार आहे. आता हा जो आंबा आपण चिरून घेतलेला आहे तो याच पिठी साखरेच्या भांड्यामध्ये घेणार आहोत आणि पुन्हा एकदा मिक्सरमध्ये. आणि हे जे आपल्याला साखर आणि आंब्याचं मिश्रण मिळालेलं आहे ते आपण आपल्या चक्क्यामध्ये मिक्स करणार आहोत. सुरुवातीला अगदी थोडं थोडंच घालायचे आणि एकजीव करून घ्यायचे. श्रीखंडामध्ये जर साखर स्किप करायची असेल तर इथं गूळ पावडर देखील घालू शकता. थोडासा कलर वेगळा येईल श्रीखंडाचा. तुम्हाला जर तो प्रकार पाहायचा असेल तर नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता राहिलेल्या मिक्सरच्या भांड्यामधला जो रस होता तो देखील मी इथं घातलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता रंग देखील सुरेख आलेला आहे. अगदी दोनच आंबे मी इथं वापरलेले होते. दीड वाटीमधली थोडीशी पिठी साखर जी बारीक केलेली होती ती मी बाजूला काढून ठेवली होती, ती देखील यामध्ये मिक्स केलेली आहे. बरोबर आपल्याला दीड वाटी साखरेची जी आपण बारीक करून घेतली होती ती लागलेली आहे. चक्का किती आंबट गोड आहे त्यानुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, थोडंसं घट्टसर आहे. तुम्हाला जसं लागेल पातळ त्यानुसार थोडं थोडं यामध्ये दूध ॲड केलं तरी चालेल. आता आपण इथं जे दुधामध्ये केसर भिजवून ठेवलं होतं ते घालणार आहोत. तर ओजस्वी पुन्हा एकदा आलेली आहे आपल्याला मदत करायला. ती केसर घालतीये. त्यानंतर वेलची पूड घातलेली आहे, अगदी अर्धा चमचाच घालायची आहे. आणि इथे मी काजू आणि बदाम बारीक किसून घेतलेले आहेत ते वापरणार आहे. आणि तुम्हाला पिस्ता जर आवडत असेल तर तुम्ही आम्रखंडामध्ये घालू शकता, पण शक्यतो मी काजू आणि बदामच बारीक केलेले वापरते. हे सर्व मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. यामध्ये मी जायफळ घातलेलं नाही आहे, तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं अगदी पाव चमचा जायफळ किसून घातलं तरीही चालेल. बघा बरं, दोन लिटर दुधामध्ये घरच्या घरी किती प्रमाणात श्रीखंड झालेलं आहे. आणि श्रीखंड तयार झालं की आपण थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. आणि सर्व करताना त्यावर थोडंसं मी गार्निशिंगसाठी काजू बदाम जे बारीक करून घेतलेले आहे ते घालते आणि छोटे छोटे कट केलेले मँगोचे पीसेस. कुठलेही प्रिझर्वेटिव्ह किंवा इसेन्स न वापरता अगदी नॅचरल फ्लेवर वापरून हे आपले श्रीखंड तयार आहे. नक्की या सीझनमध्ये तुम्ही देखील करून बघा. चला तर मग आता आहे टेस्टिंग टाईम. माझी कन्या काय फीडबॅक देते ते बघूयात. तिला हे असे गोडाचे प्रकार आवडतातच आणि तिच्या चेहऱ्यावरनं तुम्हाला कळालंच असेल की हे अम्रखंड देखील तिला भयंकर आवडलेलं आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कॉमेंट शेअर करायला विसरू नका आणि इंस्टाग्रामवर देखील चॅनलला नक्की फॉलो करा अशाच वेगवेगळ्या रेसिपींसाठी. धन्यवाद.